करवीर तालुक्यातील सांगरुळच्या उपसरपंचपदी सुरेखा संभाजी तोरसकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच शीतल खाडे होत्या. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी LB Jadhav यांनी तोरसकर यांची उपसरपंचपदी निवड झाल्याचं जाहीर करताच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. करवीर तालुक्यातील सांगरुळ ग्रामपंचायतमध्ये गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, आमदार जयंत आसगावकर गटाची सत्ता आहे. उपसरपंच पदासाठी 6-6 महिन्यांचा कालावधी ठरला होता. त्यानुसार उपसरपंच बाळासो खाडे यांनी राजीनामा दिला. त्यानंतर झालेल्या उपसरपंच पदाच्या निवडीत सुरेखा संभाजी तोरसकर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी LB Jadhav यांनी जाहीर केलं. निवडीनंतर सरपंच शीतल खाडे यांनी तोरसकर यांचा सत्कार केला. दरम्यान सरपंच आणि सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही उपसरपंच सुरेखा तोरसकर यांनी दिली. यावेळी सदस्य रवींद्र खाडे, गजानन शिवदे, सुभाष सुतार, सचिन नाळे, उज्ज्वला लोंढे, साक्षी मेहतर, मधुरा खाडे, गीतांजली कासोटे, रेखा आंबी, अश्विनी यादव, विद्या नाळे उपस्थित होत्या. निवडीवेळी विरोधी आघाडीचे 3 सदस्य गैरहजर होते. निवडीनंतर तोरसकर यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला.